तनपुरे, शेगाळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तनपुरे, तुम्ही आज या ठिकाणी माल घेऊन आले आहे. तुमचा क्वालिटीचा माल आहे, बसायचं क्वालिटीचा माल आहे.
हो.
तुमचा क्वालिटीचा माल आहे म्हटल्यानंतर जागेवरती गिऱ्हाईक आला असेल
नाही, जागेवरती दाखवलंच नाही कोणाला,
का दाखवलं नाही?
कारण की मी माझं दुसरं वर्ष आहे बाग धरण्याचं. मी पहिल्या वर्षी पण माल सगळा इथंच टाकला होता आणि आता पण मला सगळा माल इथंच मार्केटलाच आणायचा होता.
हा हा
त्याच्यामुळे मी कोणाला दाखवला नाही आणि कोणाला म्हणलं नाही व्यापारी वगैरे बघा म्हणून जागेवर जायला.
म्हणजे तुमची एक खात्री होती की K D चौधरींकडेच मला माल विकायचा आहे आणि मला जागेवर दाखवायचा नाही.
हो, दाखवायचं नाही.
बरोबर आहे. खऱ्या अर्थानं आपण ज्यावेळेस एक आत्मविश्वास असतो त्यावेळेस एक भावना असते की मला तिथे गेल्यानंतर रेट हा हमखास चांगला मिळणार आहे. आज तुमची योगायोगाने गाडी काहीतरी बिघाड झाला आणि बिघाड झाल्यानंतर गाडी थोडीशी लेट उतरली गेली, गाडी लेट आली.
दोन वाजता गाडी झाली
पण लेट येताना सुद्धा एक सकाळी लवकर गाडी आल्याच्या नंतर त्या मालाला जो उठाव असतो त्या उठाव चांगल्या क्वालिटीच्या मालांना हे स्पीडने व्यापारी देत असतं. म्हणून आम्ही तुमचा माल मधीच काढून घेतला, मधी काढून घेतला की कारण शेवट तो व्यापारी टसल देतो, लवकर लवकर माल घेऊन तो पुढं रेल्वेनी किंवा लक्झरीनी किंवा त्याला पुढं स्टॉलला पाठवायचा असतो.
घेतला ना.
पण आज या ठिकाणी आल्यानंतर तुमची भले आम्ही काळजी इथपर्यंत घेतली, एक तासाची किंवा अर्ध्या तासाची काळजी घेतली, पण तुम्ही सहा महिने काळजी घेऊन एक K D चौधरीकडेच माल विकायचा ही तुम्ही मानसिकता तयार केली.
हो,
तर मला हे सांगा की हा एवढा आत्मविश्वास हा कशा पद्धतीने जागृत झाला आणि तुम्ही ते भावना आज या पद्धतीने तुम्ही तयार केली?
कारण मी इथं म्हणजे पहिली सिस्टीम लय भारी आहे. माल तुमच्या एकदा ताब्यात गोडाऊनमध्ये आला त्याला काय अडचण नाही, राहण्याची सोय आहे. आणि उद्या पेमेंटचं आता कुठं पण थोडंफार मागं पुढं होतच असतं, ते ॲडजस्टमेंट करावंच लागत.
पण ज्या वेळेस आपण जागेवर देतो किंवा पेमेंटची अपेक्षा आहे आपल्याला म्हणून आपण देतो, पण मार्केटला आले जो चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपयाचे फरक पडतात हे लोकांना आता अनुभवायला लागले. आज तर मला एक साठ रुपये किलोचा फरक पडलेला आहे असा अनुभव मी आज ही क्लिप तयार केली. म्हणजे जवळजवळ सत्तर बहात्तर हजार रुपये एका गाडी पाठीमागे जर वाढत असतील साठ सत्तर कॅरेटमध्ये, तर साठ कॅरेटमध्ये, तर ह्या सगळ्या प्रक्रिया पुढेही मार्केटमध्ये जरी आपल्याला जागेवर रोख मिळाली किंवा आपण सहा महिने थांबलेलो आहे, अजून दहा वीस दिवस थांबायला काय अडचण नाही, हा एक विश्वास आहे.
हम्म.
पण आज तुमचा जो माल गेला तो काय भाव गेला?
आज माझा अं, एक नंबर दोनशे साठ गेला.
हा, आणि गोटी
अं, गोटी एकशे सदोतीस.
एकशे सदोतीस रुपये गोटी गेली. की मी चार सहा दिवसापासून सांगतो की मला दीडशे रुपयाची गोटी पाहिजे, आणि दीडशे रुपये गुटी जाणार की जे आज बागे जागेवरती एकशे वीस रुपयांनी सौदे चालल्यात, एकशे तीस चालल्यात, एकशे चाळीस चालल्यात, म्हणजे गुटीच्या रेटमध्ये सौदे चाललेले आहेत. आणि आठ दिवसापासून सांगतोय की हे सौदे गुटीच्या रेटमध्ये होतील आणि गुटी मला दीडशे रुपये पाहिजे. आज त्या गुटीमध्ये ऐंशी नव्वद ग्रॅम शंभर ग्रॅमचे बी माल मिक्स होते, पण जो जाग्यावरती दीडशे ग्रॅमच्या पुढे माल घेतो, दीडशे दोनशे ग्रॅमच्या पुढे घेतो, ती गुटी आज तुमची एकशे साठ रुपये आज आजच गेली असती जर आपण माल त्यातनं अजून विरळला असता, बरोबर?
हो, बरोबर.
तर हा अनुभव हा मार्केटमध्ये ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला भेटतो.
पाहायला
पण जाग्यावरती आज शेतकरी समाधानी आहे की मिळालेला रेट योग्य आहे, पण इथं आल्यानंतर कळतं की जाग्यावरच्या रेटपेक्षा
रेट लई आहे, जास्तच आहे.
इथला रेट जास्त आहे.
काय नाही.
पण हे सगळं एवढंच वर्ष आहे, लक्षात घ्या. पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी काय घेऊन बसले, पुढच्या वर्षी काय होणार?
गणित वेगळी असतील, कारण यावर्षी पाऊस जास्त झालेला आहे. निसर्ग काय साथ देईल हे मला माहित नाही. उद्या कळी सटीक होते नाही होते, पाऊस कमी जास्त होतोय, अवकाळी होतोय, ती गणित वेगळी आहेत. पण आज तर तुमच्या ताब्यात माल आहे आणि त्या ताब्यातल्या मालाला जर डोकं लावलं तर आज लाख लाख रुपयाच्या गाडीला पट्ट्या वाढणार आहे.
बरोबर.
लाख लाख रुपयाचा ज्यावेळेस फरक पडेल त्यावेळेस तुम्हाला पश्चाताप होऊ नये की पुढच्या वर्षी की आज हुरळून जाऊ नये, एवढीच माझी या निमित्तानं भावना आहे. आता जे लोक तुम्ही जशी मानसिकता केलेली आहे, काही लोक अजूनही मनस्थिती त्याची खालीवर असती आणि ते मार्केटमध्ये येत नाही किंवा इतर मार्केटला जातात किंवा जागेवर जातात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
तर ते नाही ना, आधी मोकळं येऊन काय मार्केटला येऊन बघायला पाहिजे. पण बा बाकीच्या पण गाड्या बघायला पाहिजे, आपला पण गाळा बघायला पाहिजे. रेट कोणता कुठं कसा चालला आहे, माल कोणता चालला आहे, त्याची चौकशी घेऊनच माल टाकायला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं या सगळ्या सिस्टीम मध्ये आपण कुठंतरी चुकतोय चुकतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि ती चूक दुरुस्ती झालीच पाहिजे.
हां, झालीच पाहिजे.
ठीक.